महाराष्ट्र राज्य समितीचे प्रमुख माजी आमदार शंकर अण्णा यांच्या नेतृत्वाखाली अतिवृष्टीने बाधित झालेल्यांना न्याय मिळावा याकरिता शासनाला जाब विचारण्यासाठी उपविभागीय कंधार कार्यालयावर 3 सप्टेंबर रोजी धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात नांदेड जिल्हा प्रतिनिधी यांनी शेतकरी नेते माजी आमदार यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीदरम्यान माजी आमदार यांनी अनेक प्रश्नांना बेधडक अशी उत्तरं दिली. जिल्ह्यात संसार उद्ध्वस्त झाले आणि सत्ताधारी मात्र टोळीनं फोटो सेशन करताना दिसत आहेत, याचा माजी आमदार धोंडगे यांनी निषेध केलाय. सत्ताधारी, मंत्री, कार्यकर्ते हे लीडर नसून कॉन्ट्रॅक्टर असल्याचा माजी आमदार यांनी गंभीर आरोप केलाय. नांदेडचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीदरम्यान 3 सप्टेंबर रोजी निघणाऱ्या मोर्चा संदर्भात त्यांनी माहिती दिली.
कशासाठी येता? मदत करा ना. हे असला अजागळ कार्यक्रम आणि लोक त्यात आता तुम्हाला काय कागद द्यावा आम्ही? तुम्ही काय गुड्डे हो? कलेक्टर आहे, सोबत तहसीलदार आहे, तर मिनिट टू मिनिट तुमच्याकडे इथला रिपोर्टिंग आहे, अपडेट आहे. मग इथं येऊन बघायचंच काय काम आहे? तिथंच बसून सही करा ना. हे सगळं इव्हेंट करण्यात म्हणलो की हा किळसवाना आणि अजागळ प्रकार आहे. हे खुज्या बांध्याचे माणसं आहेत. इतके संकुचित आणि इतके खालच्या पातळीचा जर संकटात असलेल्या आपल्या जनतेच्याच बाबतीत हे जर असे असे प्रसंग अशा पद्धतीनं वागतात, यांच्याकडून यांनी कमरेचं काढून डोसक्याला गुंडाळले. हे कोण आहेत हे जिम्मेदारी दिसेल नाही म्हणून सांगा ना, देणं होईना म्हणून सांगा, नाही तर देवाच्या भरोशावर आमच्या हजारो वर्षापासून बळीराजा आहेच की तुमच्या काय मदतीवर बसलाय का? अनेक चढ उतार, अनेक संकट, अनेक दुष्काळातून पुढे आले राहिलेला तो माणूस आहे. कर्तव्य आहे, तुमचं धर्म कर्तव्य आहे.
मागील एका बैठकीमध्ये पत्रकारांनी आपल्याला एक प्रश्न केला होता अण्णा, की अण्णा तुम्ही आंदोलक नेते आहात, आंदोलनाचे नेतृत्व करता, आंदोलन म्हणले की शंकर धोंडगे, शंकर अण्णा धोंडगे म्हणले की आंदोलन, एक समीकरण झालं होतं, महाराष्ट्रासह देशानं ते पाहिलं होतं. मग ते पार आपलं जम्मू काश्मीर असेल, वाघा बॉर्डर असेल, महाराष्ट्रातले अनेक कुठलेच ठिकाणं सुटले नाहीत की शंकर धोंडगेंनी तिथं आंदोलन केलं नाही. पण अण्णा त्यावेळेस तुम्ही असं उत्तर दिलं होतं पत्रकाराला की आंदोलन करणं हा एका रात्रीचा खेळ नाही किंवा एक उठलं आणि रस्त्यावर आलं आणि त्याचा फज्जा उडवला हा काही खेळ नाही आणि ही काही जमणारी गोष्ट नाही, तर वेळप्रसंगी आपण तसं करू असं उत्तर तुम्ही पत्रकाराला दिलं होतं. पण शेतकऱ्याच्या, बळीराजाच्या, कष्टकऱ्याच्या सुखादुखासाठी आज आपण एका रात्रीत निर्णय घेतला आणि लोकांच्या चर्चा आहे लोकांमध्ये की शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी शंकरांनाच रस्त्यावर येतील, ह्या जनभावनेची तुम्ही कदर करून हे आंदोलन सुरू करताय. कशी तयारी केली आंदोलनाची, काय काय याच्यामध्ये आहे?
नाही, याला आंदोलन हा शब्द जरी वापरला तरी प्रसंग अनुरूप आहे. कुठल्याही आंदोलनाला कार्यभाव आणि कारणभाव असतो. ते काय असं, ज्याला मोठं व्यापक आंदोलनाचीच जी भाषा होती त्याला मोठी काही काळ मशागत करावं लागते, जनतेला त्या विषयाबाबतीतलं मोटिवेट करावं लागते असं मी म्हणलो होतो. पण अशा प्रसंगानं एखाद्या आपत्तीच्या प्रसंगी जर सरकार मायबाप माणसासारखं वागत नसेल, सरकारसारखं वागत नसेल, तर त्याला वटणीवर आणण्यासाठी, त्याला लक्षात आणून देण्यासाठी, ते जर गेंड्याच्या कातडीसारखं असंवेदनशील वागत असेल तर त्याच्यावर बडगा हे मोर्चाच्या रूपानं हो, आंदोलनाच्या रूपानं हो, एका रात्रीत का एका घंट्यात उगारला पाहिजे. हे हा प्रसंगानुरूप भाग आहे.
उद्या 3 सप्टेंबरला जो मोर्चा होतोय, जो